दादा, काय नाव तुमचं? काय कोळी बांधवांची परिस्थिती आहे या दोन महिन्यामध्ये समुद्रबंदीच्या काळात?
मी प्रवीण गणपत भगत, मी अलिबाग मच्छीमार माजी चेअरमन. मी आता उद्देशाने सांगतो आहे की जी आता दोन महिने ज्या आमच्यावरती बंदी, मासेमारीची बंदी आणली जाते, ही सरकारने आणली चांगली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये मच्छीचं उत्पन्न उत्पादन होऊ शकते आणि त्यामुळे पुन्हा आपल्याला जी मच्छीमारी करू शकतो. पण जे दोन महिने आम्हाला जे वाया जातात आमचे, जी मच्छीमारी बंदी येते त्यामध्ये आम्हाला कुठलाही व्यवसाय उदरनिर्वाहाचा साधन राहत नाही. किंवा कारण की जो सीझन पा पावसाळी सुरुवात होते याच्यामध्ये नेमका रेड अलर्टचा डिक्लेअर झोन लागतो. रेड अलर्ट लागल्यामुळे आम्हाला ब भर पावसाळ्यामध्ये कुठं बाहेरही पडता येत नाही, कुठं मच्छीमारीचाला जाता येत नाही. मग उदरनिर्वाह करायचा कसा काय? आणि ह्यामध्ये जर उदरनिर्वाह करायसाठी जर आम्ही बाहेरच नाही पडलो तर आमचा पोटापाण्याची व्यवस्था खळगी भरणार कोण? आणि यासाठी आम्हाला सरकार काय कुठलंच बेनिफिट देत नाही, बरोबर? बेनिफिट देत नाही, मग आम्ही त्यासाठी जा. आणि दुसरी आता आमच्याकडे जर तुम्ही सांगताय का लोक, तुम्ही कोळी लोक आहे, एवढी तुमची प्रॉपर्टी आहे, तुमची एवढ्या बोटी मोठ्या आहेत, पण बोटीची किंमत काय? बोटीची व्हॅल्युएशन शून्य आहे. जर कुठेही गेलात तर आज जर क कर्ज काढायला गेलो आम्ही बँकेमध्ये तर त्या बोटीची व्हॅल्युएशन शून्य आहे, त्याला कुत्राही विचारत नाही, नाही बँकेत नाही विचारत ना कु कोर्टामध्ये गेलं जामीन, पूर्वी कोर्टात जामीन तरी जायला तरी तरी त्याची कि किंमत अशी, आता त्याला कुत्राही विचारत नाही. तर ह्या अशी परिस्थिती असताना आम्ही उदरनिर्वाह कस कसं करायचा? आणि याला आम्हाला सरकार कुठल्याही परिस्थितीत सहकार्य करत नाही.
हा, रेड अलर्टमध्ये अ, जे तुम्ही बाहेर कोणकोणती मासे पकडता, विक्रीला तर देखील तुम्हाला बाहेर पडता येत नसेल, कोणकोणते मासे पकडता?
रेड अलर्टमध्ये आम कसं ते खाडीमध्येच मच्छीमारी करण्यासाठी जातं, तर त्यात समजा चिखलामध्ये जाऊन चिंबोरी बोला, निवटे बोला किंवा काय दुसरी कुठली मच्छी, बारीक सारीक मच्छी, ही मच्छी घेऊन जर बा घेऊन आलो तर बाहेर न पड पडल्या का मिळाल्यामुळे ती विकू शकत नाही. ती विकू शकत नाहीमुळे आमचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही.